नमस्कार मंडळी, कवितेत काय असतंच्या आजच्या भागात मी मीनल Ghate Khedkar तुम्हा सगळ्यांचं अत्यंत मनापासून स्वागत करते. मंडळी, आपण मोठे झालो ना, I mean वयाने मोठे झालो की सगळ्या बालपणीच्या गोष्टी विसरून जातो. आणि होतं काय की त्याचा परिणाम म्हणून आपल्याला काय वाटत असतं माहितीये का, की बालपण देगा देवा, रम्य ते बालपण, बाळपणीचा काळ सुखाचा, असं काहीतरी सारखं वाटत असतं. हे असं का होतं? तर आत्ताच मी म्हटल्याप्रमाणे की आपण बालपणीच्या सगळ्या गोष्टी विसरून जातो. आपण आपल्या कामात आणि कार्यात इतके गढून जातो, गुंतून जातो की आपलं बालरूप आणि बाललीला सहज विसरून जातो. काही ना तर असं होतं की आपलं छान गाव सोडून शहरात यावं लागतं. खरं तर इच्छा नसते शहरात यायची, पण काय करणार, शिक्षणासाठी, पोटापाण्याच्या उद्योगधंद्यासाठी स्वतःचं छानसं गाव सोडून शहरात यावं लागतं. मन आणि डोळे गावाकडेच असतात, पण पोटातली भूक मात्र पायांना शहरातला रस्ता दाखवते. आणि मग काय होतं, मग गाव पडतं मागे आणि शहर बसतं मानगुटीवर. आणि मग आयुष्य घड्याळाच्या काट्यावर धावत असतं आणि मग सगळं तांत्रिक होऊन जातं आयुष्य, नीरस होतं. हे शहर मानगुटीवर बसतं आणि मग छोटा छोटा आयुष्यातला आनंद सुद्धा आपण गमावून बसतो. हे असं काहीतरी सांगणारी कविता आज मी वाचणार आहे की आपलं बालपण किती छान होतं, निरागस होतं. बालपणात साध्या साध्या गोष्टीत सुद्धा आपण खूप काही आनंद घ्यायचो, पण ते आता मोठं झाल्यावर शक्य होत नाही. आणि मग ती काय भावना असते मनात, ते कसं सगळं वाटतं मनाला, ते सांगणारी कविता आज मी वाचणार आहे. ती कविता कोणती आणि कवी कोण हे मी सांगतेच आहे, पण मंडळी माझा हा Ghate Meenal Khedkar हा YouTube channel please please subscribe करा, त्याला LIKE करा, त्यावर कमेंट्स करा आणि सगळ्यात महत्त्वाचं याच्या व्हिडिओ लिंक्स तुमच्या मित्रपरिवारात आवर्जून शेअर करा आणि त्यांना सुद्धा माझा हा Ghate Meenal Khedkar YouTube channel subscribe करायला सांगा प्लीज. आता कविता वाचूया. कविता आहे बा.सी.मर्ढेकर यांची. मंडळी, बा.सी.मर्ढेकरांना नवकाव्याचे प्रवर्तक असं समजण्यात येतं. त्यांची एक कविता आहे कितीतरी दिवसात, बा.सी.मर्ढेकर.
कितीतरी दिवसात नाही चांदण्यात गेलो, कितीतरी दिवसात नाही नदीत डुंबलो, कितीतरी दिवसात नाही चांदण्यात गेलो, कितीतरी दिवसात नाही नदीत डुंबलो. खुल्या चांदण्याची ओढ आहे माझी ही जुनीच, आणि वाहत्या पाण्याची शिळ ओळखीची तीच. केव्हा तरी चांदण्यात पुन्हा जाईन निर्भय, गावाकाठच्या नदीत होईन मी जलमय. आज अंतरात भीती, आज अंतरात भीती खुल्या चांदण्याची थोडी, आणि नदीचा प्रवाह अंगावर काटा काढी. मंडळी बघा की किती साधं हे आहे ना, की खूप दिवसात चांदण्यात गेलो नाही, नदीत डुंबलो नाही. या सगळ्या गावाकडे आपण लहान असताना केलेल्या गोष्टी, पण आता शहरात राहायला आल्यानंतर आणि मोठं झाल्यानंतर कामाचा व्याप वाढल्यावर हे असं काही साध्या साध्या गोष्टी पण करायला आपल्याकडे वेळच नसतो. आणि तेच इथे सांगितलंय की कितीतरी दिवसात चांदण्यात नाही गेलो, नदीत नाही डुंबलो. गावाकडचं ते नदीचं वाहतं पाणी, वहाळ म्हणतात त्याला, वहाळ नदी, त्या नदीवर जाणं, तिथे सगळे मित्र मैत्रिणी वगैरे यांनी मजा करणं, नदीत डुंबणं, पावसाळ्यात नदीवर जाणं, हा एक अजून एक वेगळाच आनंद असतो. पण हे सगळं शहरात आल्यानंतर आपल्याला हे करायलाच मिळत नाही, कारण कामं आणि मानगुटीवर बसलेलं शहर आणि घड्याळ, त्यामुळे हे सगळे आपल्या बालपणीच्या गोष्टी आपण हिरावून बसतो. आणि तेच त्यांनी इथे बा.सी.मर्ढेकरांनी सांगितले. पण ते काय म्हणतात बा.सी.मर्ढेकर पुढे की केव्हा तरी चांदण्यात पुन्हा जाईन निर्भय, गावाकाठच्या नदीत होईन मी जलमय. आज अंतरात भीती खुल्या चांदण्याची थोडी, आणि नदीचा प्रवाह अंगावर काटा काढी. बरा म्हणून हा इथे दिवा पारवा पाऱ्याचा, बरी तोतऱ्या नळाची शिरीधार मुखी रुचा. हे गावाकडचं चांदण्यापेक्षा सध्या शहरातलं हे जे काही लाईट्स आहेत, दिवा पारवा पाऱ्याचा किंवा हे नळाचं पाणी, तोतऱ्या नळाची धार, किती छान शब्द वापरलाय शहरातल्या पाण्यासाठी, तोतऱ्या नळाची धार, शिरीधार मुखी रुचा. हे शहरातलं आयुष्य जे सध्याचं आहे ते बरं आहे, पण गावाकडे मी परत जाईन, नदीत डुंबेन असा आशावाद सुद्धा बा.सी.मर्ढेकरांनी दाखवलाय. बरा म्हणून हा इथे दिवा पारवा पाऱ्याचा, बरी तोतऱ्या नळाची शिरीधार मुखी रुचा.
कितीतरी दिवसात. बा.सी.मर्ढेकर. मंडळी, कवितेत काय असतं? कवितेत अशाच गोड आठवणी, आवडत्या आठवणी असतात, ज्या आठवणीत आपण रंगून जातो आणि खूप आनंद मिळतो. आणि म्हणूनच कविता वाचायच्या असतात. कविता वाचूया, ऐकूया आणि आनंदी राहूया. आज बा.सी.मर्ढेकर यांचा स्मृतिदिन. त्यांना विनम्र अभिवादन. धन्यवाद.